सगळं वाहून गेला, सगळं झोपला. आता कसं करायचंय, काय करायचंय, कसं कर्ज फेडायचंय, कसे शिक्षण करायचे पोरायचे, कसं करायचं सांगा आता. सरकार मायबाप जनतेला आमचा प्रश्न आहे, काय करायचं सांगा. नुसतं म्हणतात जय जवान जय किसान, जय किसान हाच आहे का आपला? जय किसान हाच आहे का? काय हालत किसानची आज, कुणी बघायला तयार नाही. काय करायचं सांगा. जय किसान जय जवान, जय किसान जय जवान म्हणतात. आता कसं फेडायचं कर्ज, कसे शिक्षण करायचे, कसं पुढचं वर्ष कसं काढायचं, काय करायचं सांगा. हे कापसाचं बघा किती नुकसान झालंय, सगळा झोपलाय. आता काय करायचं? एवढं क्षेत्र सगळं सिंदफणा इकडे नदीतून वावरातून आली, सगळं नुकसान झालंय. किती एकर जमीन गेली मोजता येत नाही, बघता येत नाही. बघा किती नुकसान झालंय, कसं करायचं आता सांगा, कसं करायचं? बघा हे कापूस काय करायचं, बघा हे कापूस किती झोपला, किती दोड्या होत्या, सगळ्या काळ्या पडल्यात, सगळ्या नासल्यात. कसं करायचं बघा. हे पांढरं सोनं म्हणतात ह्याला, सगळं मातीत मिसळलंय. काय करायचं सांगा. बघा बघा सरकार मायबापला आमचा प्रश्न आहे हा, कसं करायचं सांगा.